बघा, एका संख्येचा चार छेद सात भाग बरोबर छप्पन, तर त्या संख्येचे निम्मे किती असा प्रश्न. असे काही प्रश्न समजावून सांगा सर. हा प्रश्न आहे व्यवहारी अपूर्णांक या घटकातील. या प्रश्नामध्ये केवळ मांडणी जमावी, लक्ष द्या लेकरांनो. एका संख्येचा चार छेद सात भाग बराबर छप्पन. नीट लक्ष द्या. एक संख्या बराबर एक्स समजू. आता ही मांडणी लक्षात घ्या. एका संख्येचा चार छेद सात भाग बराबर छप्पन, याला एकचल समीकरणे असं सुद्धा म्हटलं जातं. एक संख्या एक्स, अर्थात एक्स संख्येचा चार छेद सात भाग बराबर छप्पन, ही या व्यवहारी अपूर्णांकाची मांडणी जमली म्हणजे उत्तर शेल्यावर गेला. आता एक्स चार सोबत गुणिला हा गुणाकार चार एक्स छेदस्थानी सात जसेच्या तसे समोर छप्पन, चार एक्स एकटे करा, छप्पन कडे जातानी सात, आता गुणिला. लक्ष द्या लेकरांनो, एक्सला एकटं करा, छप्पन गुणिला सात कडे जातानी हे चार आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग चौदा चूक छप्पन अर्थात चौदा न जातो, म्हणजे उरल्या चौदा आणि सातचा गुणाकार चौदा साती अठ्ठ्याण्णव. एक्स म्हणजे ती संख्या किंवा एक संख्या यासाठी वापरलेलं चलपद. आता त्या संख्येचे निम्मे किती म्हणून अठ्ठ्याण्णव. निम्मे म्हणजे काय होईल? निम्मे म्हणजे एक छेद दोन, अर्थात अठ्ठ्याण्णवचे निम्मे म्हणून अठ्ठ्याण्णव गुणिला एक छेद दोन. ही अशा स्वरूपाची मांडणी. हा भाग द्या, बेचूक आठ आणि बे नम अठरा, एकोणपन्नास हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
व्यवहारी अपूर्णांक किंवा एकचल समीकरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.